एके दिवशी रात्री माझ्या सासरच्या घरी फक्त मी आणि माझे सासरे रघुनाथराव दोघेच होतो. त्या रात्री आम्ही दोघांनी मिळून जेवण केले. मी स्वयंपाकघरातील सर्व कामे उरकून माझ्या खोलीत गेले आणि रात्रीचा गाऊन घालून तयार झाले. तेवढ्यात बाहेर जोरदार पाऊस सुरू झाला. विजा कडाडू लागल्या आणि अचानक वीज गेली. सगळीकडे काळोख पसरला. मला अंधाराची खूप भीती वाटते, त्यामुळे मी जोरात ओरडले. माझा आवाज ऐकून रघुनाथराव धावतच माझ्या खोलीत आले. मी काही न बोलता त्यांना घट्ट मिठी मारली आणि म्हणाले, सासरेबुवा, मला अंधाराची खूप भीती वाटते. मी आज रात्री तुमच्या खोलीत झोपू का? मी खूप घाबरले होते, त्यामुळे रघुनाथरावांनी होकार दिला. मला हेच हवे होते. मग मी त्यांच्या खोलीत गेले आणि बेडवर झोपले. रघुनाथराव आले, खोलीचा दरवाजा बंद केला आणि माझ्याजवळ बेडवर येऊन बसले. त्यांनी मला हळूहळू स्पर्श करत म्हटले, सुनंदा, तू या गाऊनमध्ये खूप सुंदर दिसतेस. मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. असे म्हणत त्यांनी मला घट्ट मिठी मारली. त्या रात्री आम्ही दोघांनी एकमेकांना प्रेमाने साथ दिली. खूप दिवसांनी मला पुरुषाचा स्पर्श मिळाला होता आणि मी मनापासून त्यांच्या प्रेमात रममाण झाले. माझे नाव सुनंदा आहे आणि माझे वय 25 वर्षे आहे. मी दिसायला सुंदर आणि भरदार शरीराची आहे. माझ्या लग्नाला 7 वर्षे झाली, पण मला मूल झाले नाही. तरीही आमचा संसार सुखाने चालला होता. माझा नवरा विशाल गावापासून 10-12 किलोमीटर अंतरावर असलेल्या एका गॅरेजमध्ये काम करायचा. पण एके दिवशी रात्री गाडीवरून येत असताना त्याला एका ट्रकने जोरदार धडक दिली. दुर्दैवाने तो जागीच गेला. तेव्हापासून घरी फक्त मी आणि माझे सासरे रघुनाथराव राहायचो, कारण माझ्या सासूबाईंचे माझ्या लग्नाअगोदरच निधन झाले होते. रघुनाथरावांचे वय 52 वर्षे होते, पण ते शरीराने दणकट आणि तरुण दिसायचे.
विशालच्या निधनाला 2 वर्षे झाली होती. त्यामुळे मला हवे असलेले सुख मिळत नव्हते आणि मी अधुरी वाटायचे. माझ्या आईवडिलांनी दुसऱ्या लग्नासाठी स्थळे आणली, पण मी ती नाकारली. एके दिवशी मला विशालची खूप आठवण आली. मी खोलीत जाऊन रडू लागले. तेव्हा रघुनाथराव तिथे आले. मी डोळी पुसले आणि त्यांना म्हणाले, काही नाही, मला त्यांची खूप आठवण येते. त्यांच्याशिवाय खूप एकटे वाटते. रघुनाथराव माझ्याजवळ आले. माझ्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले, सुनंदा, मी तुझे दुःख समजू शकतो. जे झाले ते विसरून जा. त्यांचा स्पर्श होताच मी भारावून गेले आणि त्यांना मिठी मारली. मी म्हणाले, सासरेबुवा, आता तुम्हीच माझी साथ देऊ शकता आणि मला हवे असलेले सुखही देऊ शकता. रघुनाथराव म्हणाले, सुनंदा, हे कसे शक्य आहे? आपले सासरे आणि सून यांचे नाते आहे. मी म्हणाले, घरात आपण दोघेच आहोत, त्यामुळे आपल्या नात्याबद्दल कोणाला काही कळणार नाही. रघुनाथरावांनी थोडा विचार केला आणि म्हणाले, तुझे म्हणणे बरोबर आहे, पण मला थोडा वेळ हवा आहे. मी होकार दिला. मग आम्ही गप्पा मारत बसलो. मी स्वयंपाकघरात जाऊन रात्रीच्या जेवणाची तयारी करू लागले आणि रघुनाथराव हॉलमध्ये टीव्ही पाहत बसले. टीव्ही पाहताना ते अधूनमधून माझ्याकडे पाहत होते. एकदा आमच्या नजरा मिळाल्या आणि ते एकटक पाहत राहिले. मी थोडी लाजले आणि माझे काम करू लागले.
जेवण करताना मी त्यांना पोळी भाजी वाढण्याच्या बहाण्याने मुद्दाम स्पर्श करत होते, कारण मला त्यांच्यासोबत जवळीक साधायची होती. विशाल गेल्यापासून मला कोणत्याही पुरुषाचा स्पर्श झाला नव्हता, पण आता रघुनाथरावांचा स्पर्श मला हवाहवासा वाटू लागला होता. हळूहळू मी त्यांच्याकडे आकर्षित होऊ लागले. त्यांच्या गरजा मी पूर्ण करायचे, त्यांची काळजी घ्यायचे. त्यामुळे रघुनाथरावही माझ्याकडे आकर्षित होऊ लागले. काही दिवस असेच गेले. एके रात्री जेवण झाल्यावर मी स्वयंपाकघरातील कामे उरकून खोलीत गेले आणि नाईट गाऊन घालून तयार झाले. तेवढ्यात बाहेर जोरदार पाऊस सुरू झाला. विजा कडाडू लागल्या आणि वीज गेली. सगळीकडे अंधार झाला. मी पुन्हा जोरात ओरडले. माझा आवाज ऐकून रघुनाथराव माझ्या खोलीत धावत आले. मी त्यांना घट्ट मिठी मारली आणि म्हणाले, सासरेबुवा, मला अंधाराची खूप भीती वाटते. मी आज तुमच्या खोलीत झोपू का? त्यांनी होकार दिला. मी त्यांच्या खोलीत गेले आणि बेडवर झोपले. रघुनाथराव आले, दरवाजा बंद केला आणि माझ्याजवळ येऊन बसले. त्यांनी मला स्पर्श करत म्हटले, सुनंदा, तू या गाऊनमध्ये खूप सुंदर दिसतेस. मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. त्यांनी मला मिठी मारली आणि मी त्यांना मनापासून साथ दिली. त्या रात्री आम्ही 3-4 तास एकमेकांच्या प्रेमात रममाण झालो. मग कधी झोप लागली कळलेच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मी लवकर उठले. आंघोळ करून लाल साडी नेसून तयार झाले. स्वयंपाकघरात जाऊन नाश्ता बनवला. रघुनाथराव उठले, फ्रेश झाले आणि मी त्यांच्यासाठी चहा नाश्ता घेऊन आले. तेव्हा ते म्हणाले, सुनंदा, तू काल रात्री मला जे सुख the less त्यासाठी मी कित्येक वर्षांपासून तडफडत होतो. मी म्हणाले, सासरेबुवा, तुमचा मुलगा गेल्यापासून मी तुमच्यावर प्रेम करते, पण माझी हिंमतच झाली नव्हती. आता मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही. मी त्यांना मिठी मारली. त्यांनीही मला मिठी मारली आणि खोलीत घेऊन गेले. आम्ही पुन्हा 3-4 तास एकमेकांच्या प्रेमात रंगून गेलो. दुपारचे 4 वाजले तेव्हा रघुनाथराव म्हणाले, सुनंदा, आपण बाहेर फिरायला जाऊया. मी तयार झाले आणि आम्ही बाहेर गेलो. त्यांनी मला हॉटेलमध्ये नेऊन पिझ्झा खायला घातला. मग एका मोठ्या कपड्याच्या दुकानात घेऊन गेले आणि त्यांच्या आवडीची गुलाबी साडी घेतली. घरी आल्यावर आम्ही फ्रेश झालो आणि चहा घेतला. रात्रीचे 8 वाजले होते. बाहेर नाश्ता केल्यामुळे आम्हाला जेवायची गरज नव्हती. मी माझ्या खोलीत गेले. रघुनाथरावांनी घेतलेली गुलाबी साडी नेसली, मेकअप केला आणि तयार झाले. तेवढ्यात रघुनाथराव खोलीत आले आणि मला एकटक पाहू लागले. मी विचारले, सासरेबुवा, तुम्ही असे का पाहता?
ते माझ्याजवळ आले, मला मिठी मारत म्हणाले, "सुनंदा, या साडीत तुझी सुंदरता खूपच खुलली आहे." त्यांचे बोलणे ऐकून मी भारावून गेले आणि त्यांना मिठी मारली. त्या रात्रीपासून आम्ही नवरा बायकोसारखे राहू लागलो. रोज आमच्या इच्छा पूर्ण करत मी आणि रघुनाथराव एकमेकांसोबत खूप आनंदी होतो. मला हवे असलेले सुख मला मिळत होते आणि मी त्यांना आनंदी ठेवत होते. ही कथा सांगण्याचा उद्देश कोणाच्याही भावना दुखावणे नाही, कोणतीही अनैतिकता किंवा अश्लीलता वाढवणे नाही. या कथेचा उद्देश समाजात घडणाऱ्या या प्रकारच्या समस्यांबद्दल जागरूकता निर्माण करणे आहे. आम्ही या कथेद्वारे प्रेक्षकांना हा शैक्षणिक संदेश देऊ इच्छितो की अशा समस्यांबाबत सावध रहा, सुरक्षित रहा आणि सतर्क रहा. तर मित्रांनो, ही होती आमची आजची कथा. तुम्हाला ऐकून कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळेल. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत भेटेन, तोपर्यंत धन्यवाद.